भाजपचे आमदार तरविंदर सिंग मारवा यांनी गांधी घरावर एक वक्तव्य केले होते. इंदिरा गांधींचे आम्ही जसे हाल केले तसे तुमचे हाल करू असे ते वक्तव्य असून देशभरासह राज्यभरात आज काँग्रेसच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचे निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरात देखील खासदार कल्याण काळे यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच निषेधार्ह वक्तव्य करणाऱ्या आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करावी अशी भूमिका काँग्रेसने घेतलेली बघायला मिळाली.
आमचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब जे या देशामध्ये आज विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताय, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचा एक वेगळा डेकोरम असतो आणि या सरकारने सगळं पायदळी तुडवलं. आ काल राहुल गांधी साहेबांना एका जणांनी सांगितलं की आम्ही इंदिराजीचे जसे हाल केले तसे तुमचेही करू, अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या तरविंदर सिंग मारवा नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या माजी आमदाराचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि यानंतर जर अशाच पद्धतीने वाचाळ वीराला जर त्यांनी रस्त्यावर सोडलं तर काँग्रेस त्याची हयगय करणार नाही. आणि त्याचबरोबर इंदिराजीचं बलिदान या देशाने पाहिलेलं आहे. इंदिराजीचं काही घराचं भांडण नव्हतं कोणाचं घरातल्या घरात, त्यांच्या घरात जशी भांडणं आहे तशी आमच्या घरातल्या भांडणामुळे इंदिराजी गेल्या नाही. इंदिराजीने वेगळा खालसा निर्मिती होऊ नये म्हणून या देशाला अखंड ठेवण्यासाठी जी कारवाई केली होती त्याचा त्यांचा त्याच्यात त्यांचा बळी गेला. त्यातले जे माथे फिरू होते त्यांचे अंगरक्षक हे उभे देशाने पाहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता माजी आमदार असं बोलत असेल तर त्याचा आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून तीव्र शब्दात तर निषेध करतोच, परंतु तात्काळ त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याला अटक करावी आणि त्याला जेलमध्ये टाकावं अशा पद्धतीची भूमिका आज संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन हे निदर्शनं केलेले आहे. लवकरच आम्ही आमच्या आपल्या आपल्या शहराच्या सी पीला आणि एस पीला वेगवेगळे निवेदनं देऊन त्यांच्यावर तात्काळ केस दाखल करावी, फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या या काँग्रेस कमिटीची राहणार आहे. देशातल्या नागरिकांना दिवसेंदिवस राहुल गांधी आवडायला लागले, त्यांचं नेतृत्व लोकांना भावायला लागलं. हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की राहुल गांधी भवितव्यातले पंतप्रधान आहे, येणाऱ्या काळातला पंतप्रधान हा निश्चितपणाने राहुल गांधी होणार आहे. त्यांना त्याची जळजळ होते आणि म्हणून त्यांनी जोडे मारायचं आंदोलन सुरू केलं. याच्यापेक्षा वेगळं काही नाही. राहुल गांधींनी कुठं काय स्कॅम केला म्हणून जोडे मारायचं आंदोलन करताय? भारतात आरक्षण संपू असं नाही बोलले, तुम्ही चुकीचं बोलताय.
तर भारतीय जनता पक्षाने काही सांगितलं म्हणून त्याच्यावर कुठं विश्वास ठेवता तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना ते काय बोलले, तर तुम्ही रोज टीव्ही पाहता ना. राहुल गांधी हे बोलले, आरक्षण हा एकमेव विकासाचा पर्याय नाही, भविष्यात माणसाची प्रगती झाल्यानंतर आरक्षण बंद करून सगळ्याला सोबत घेण्याची गरज आहे, हे राहुलजी बोलले. आरक्षण बंद करा असं राहुलजी कधी बोलले? भारतीय जनता पक्ष या खोटा प्रचार करूनच वरती यायचं काम केलं. आता खोटे नाटक किती दिवस ते प्रचार करणार आहे? आणि खोटं नाटक बोलून त्यांनी दहा वर्ष काढले, आता हे पाच वर्ष ते पूर्ण करू शकत नाही.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.